तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बॅटल मराठी गेमिंग यूट्यूब चॅनलच्या नवीन एका एपिसोडमध्ये. तर आज आपण खेळणार आहोत महाराष्ट्राची जी लालपरी आहे म्हणजे एस टी महामंडळ, त्याचा गेम आपण आज खेळणार आहोत. आणि तुम्हाला हे गेमचं नाव पण सांगणार आहे आणि हे गेम किती एम बीचं आहे ते पण सांगणार आहे. तर व्हिडिओला चालू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक. चला तर तुम्हाला दाखवतो आता हे गेम. हे बघा मित्रांनो, इथं स्टेअरिंग तर ह्याची प्रॉपर काम करते, पॉवर स्टेअरिंग आहे मित्रांनो हे. तर हे बघा आता इथं हे काय नाव दाखवायले काहीतरी, इथं कॅमेरा अँगल पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप चांग खूप चांगले कॅमेरा अँगल आहेत. आता तुम्हाला डायरेक्ट सुरू क सुरू करून चालवताना दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आता पॅसेंजर आपले बसाय चालू झाले. तर तर हे बघा एक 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 बसतंय मित्रांनो. ह्यांचं सामान पण वरी ठेवायचं ठेवलं मित्रांनो फायनली आपण वरी सामान. तर आता निघूयात आपल्या मंजिलकडं. तर मला पण माहीत नाही आपल्याला कुठं जायचं. तर ह्या गेमला मॅप नाही, काय नाही काय नाही, तुम्ही गाडी तुमची कुठं पण पळवू शकता, काही पण करू शकता. तर मला तर ह्या गेमचं काही समजनाच झालं आहे म्हणजे. तर चला तर आपण इथून बाहेर जाऊयात. तर बाहेर जायचा रस्ता कुठे, थांबा मला ते हुडकावं लागेल पहिल्यांदी. हो खूप हिंडलो बाबा, पण अजून रस्ता तर काय सापडा नाही गेला मित्रांनो. मला तर काहीच कळत नाही या गेमचं, आपल्याला इथून स्टँडमधून बाहेरच कसं निघायचं मला तेच कळाना गेलं आहे. तर ओ फायनली मित्रांनो एक रस्ता सापडलेला आहे आपल्याला बाहेर जायचा. ओ यार पुढे बघा मित्रांनो, एक एस टी चालली आपल्या समोरून. तर हे बघा, हे साईडचे तीन जे दिलेले आहेत ना ते आपल्याला ते म्हणजे ते काय म्हणतात ते बटणं, तर त्यांचा तर यूज काय ते तर मला काय कळाच नाही गेलं आहे. तर आता आपल्याला जायचं आहे राईट साईडला जायचं आहे, म्हणजे मला पण माहीत नाही कुठं जायचं आहे. तर उगं एस टी लागलो आहे पळवायला. तर मित्रांनो या गेममध्ये काय बसस्टँड नसते, काय नसते, काय नसते, तुमची तुम्हाला एस टी पळवावं लागते कुठं बी, तुम्हाला जिथं पाहिजे तिथं पळवावं लागते एस टी. तर हे बघा मित्रांनो, आरसा पण ह्याचा चांगला काम करतोय. हे बघा मित्रांनो, थ्री सिक्स्टी डिग्री रोटेट आहे. आपली मान तर आधी पण वळत नाही, ह्याची थ्री सिक्स्टी डिग्री वळायला लागली. आणि इकडं मागं पॅसेंजर हे बसलेले तुम्ही आता बघितलेच असतील. तर हे बघा मित्रांनो, पुढे ट्रक आहे चालले. तर गेम तर मस्त आहे. तर ओ धडकशी रे बाबा. तर गेम मित्रांनो इथं आता खूप मस्त चाललेला आहे आहे हा गेम. तर हे बघा आता कुठं जायचं आहे मलाच नेमकं काही कळाना गेलं आहे, पण खरंच गेम खूप मस्त आहे. बघा कॅमेरा अँगल तुम्ही बघू शकता साईडचा, खूप मस्त आहे कॅमेरा अँगल हे पण. ओ हे कॅमेरा अँगल तर मित्रांनो मला माहीतच नव्हतं, हे कॅमेरा अँगल तर त्याच्यापेक्षा पण भारी मित्रांनो. तर म्हणजे तुम्ही पळवताना तुम्ही रील वगैरे शूट करू शकता या या गेमवरती. तर हे बघा, ओ शट यार, इथं धडक झाली मित्रांनो. तर आता काय नाही, पुढे जाऊया डबल आपण. तर हे बघा मित्रांनो, परत आपण पुढे आलेलो इथं.
तर हे बघा कुठं चालली एस टी मलाच काय कळा नाही, पण उच काय तर लागली पुढून ड्रिफ्ट मारायला लागली मस्त पद्धतीनं. उगं तुम्हाला एक दोन ड्रिफ्ट पुढे मारून पण दाखवतो. आणि हो, मी काय म्हणत होतो ना की या गेमचं नाव आहे महाराष्ट्र बस. तुम्ही म्हणलात तरी हे गेम तुम्हाला एक नंबरला दिसन. आणि या गेमची साईज फक्त तेवीस एम बी इतकीच आहे या गेमची साईज आहे मित्रांनो. ओ भाई यार ड्रिफ्ट बघा मित्रांनो, तुम्ही फक्त ड्रिफ्ट बघा. तर काय नाही मिश काय नाही मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण इथंच संपूयात. आणि उद्याची व्हिडिओ आपली ट्रॅक्टर गेम्सवरती येणार आहे, तर ती व्हिडिओ पण नक्की एकदा बघाच तुम्ही, तुम्हाला खूप मजा येईल. ट्रॅक्टर गेम असलाच एक ट्रॅक्टर गेम आहे आपल्या महाराष्ट्राचा, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच. बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.